मी भजनाला कीर्तनाला जायचं आणि माझी ड्युटी आली, पाणी सोडायचं होतं ग्रामपंचायतीकडं. हो, माझ्याकडं ती पाण्याचा पंपन ती होतं. हो, अर्ध भजन टाकून जातो तुम्ही. मग एक म्हातारा म्हणत लागा आरती तर होऊ दे म्या, तुमच्या तुम्ही करा, कारण उद्या जर पाणी गावात नाही सोडलं म्या, माझी आरती देवळा पड होईल. हा, लक्षात आलं? कर्तव्य सोडायचं नाही. हा, नित्यनियम नामी त्याच्याकरता वाचावे ज्ञानेश्वरी, त्याच्याकरता जावे पंढरीशी आवड मनाशी. नका जाऊ पण निदान आवड तरी धरा. कधी एकादशी आषाढी. एक मावशी मला म्हणली, महाराज मी मन मोकळी एकादश करते. मॅडम मन मोकळी मॅडम कशी करता? काय नाही म्हणजे सकाळी एक ग्लास दूध, दोन केळं खाते, दहा वाजता गोड भगर खाते, बाराला तिखट शाबू खाते, दोन अडीच वाजता रताळाचं केसन ताक खाते, चार वाजता सफरचंद डाळिंब चिकू खाते, संध्याकाळी पाव किलो पेंड खजूर आणि वाला नारळ खाते. त्या मावशीला मी म्हणलं, तुम्ही फराळ करता का आमून गिळता? मग असली एकादश असती होय? नाही. अहो, मर्यादित भोजन करायचं. काळ सारावा चिंतणी, काळ सारावा, सातत्यानं देवाचं चिंतन असो. काळ सारावा चिंतणी, एकांतवासी गंगा स्नानी. आता लोकाला चिंतन एकच आहे बघा, मोबाईलचं. हा हो, एकच चिंतन आहे ती म्हणजे मोबाईलचं. माझ्या शेजारी एक इष्टीला बसलं होतं, मी पुण्याला चाललो होतो आणि त्यानं स्पीकर ऑन केला मोबाईलचा आणि ही इकडून बोलायला, ती काय बोलायला माहिती आहे का? हॅलो पिलू, जेवली का? हॅलो पिलू, म्हशीनं धार दिली का? हॅलो पिलू, सोयाबीनचं पैसे आलं का ग? हॅलो पिलू, सोसायटीचा माणूस आलता का ग? हॅलो पिलू, गहू काढलं का ग? हॅलो पिलू, हरभरा भरला का? की पिलू पिलू ऐकल्यावर माझं मस्तक फिरलं. त्याला म्हणलं, पिलू कोण आहे रे तुझं? तुझ्या भावाची पोरगी आहे का, तुझी पोरगी आहे का, भाची आहे का काय? काय बोलता महाराज म्हणला, गेल्या महिन्यात माझं लगीन झालं, मी बायकोला पिल्लू म्हणतोय. अरे मूर्खा, तुला पिल्लू व्हावं म्हणून लगीन केलं.
आता बायकोला पिल्लू म्हणल्यावर लेकराला काय हिडिंबा म्हणतो काय? काय चिंतन, काळ सारावा चिंतनी. हा, एकांतवासी गंगास्नाने आंघोळ करावी, है ना का नसना साबण, स्वच्छ आंघोळ करावी महाराज नेहमी करता. हा, देवाचं पूजन करावं. एक देवाच्या पूजेला बसलं आणि एवढ्यात मांजर आलं, त्या मांजरानं दुधात घातलं तोंड आणि ह्याच्या हातात होता ज्योतिबा, त्या ज्योतिबाच फेकून मारला तो. गोड पडलं पालतं, ज्योतिबा पडला उताना. तू का देवपूजा करतो? लय अडाण्याचा बाजार आहे. अहो अहो आमच्या बायकोला काय म्हणलं, बुड पुसून पाणी दे डेऱ्यातलं. मग तिनं तांब्याचं बुड पुसायचं नाही वय, हिनं आपलं बुड लय काय बाण्या बाया अहो. अरा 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 अरा. म्हणून करता तुकोबाराय सांगतात युक्त आहार विहार, योग्य जेवलं पाहिजे. हा, युक्त आहार विहार, फिराय जाणं, जेवणं, नसावे वासर, हा निद्रा बहुभाष. हा, चिंत चिंतन करा, नामस संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पाप. नामाचं संकीर्तन वैष्णवाची जोडी आणि पापे अनंत कोटी गेली त्याची. कळलं का? तुम्ही एवढ्या आनंदानं गाताय, उभा राहिलाय म्हणून सांगतो बरं, वेळ घ्यावा हा माझा उद्देश नाही. किती समाज आलाय अहो. म्हणून दुसऱ्या चरणात तुकोबाराय माग, मी बुटका जरूर आहे पण गुणवान आहे, आमची बायको म्हणती. आणि मी गुणवान असल्यामुळं कीर्तनाला रंगत येते आणि कीर्तनात रंगत येत असल्यामुळं मला दृष्ट होती. म्हणून तिनं कालच्या आमुशाला मला काळा दोरा बांधला. विठ्ठल. वारकऱ्याला दृष्ट वगैरे होत नाही, कळलं का? हा हा, काय माणसं एक एक जन्माला आली हवं. हरिभक्ती परायण कोकिळकंठी गायन सम्राट बाबासाहेब इंगळे गेले, दृष्ट लागली हवं. हा, बरीचशी माणसं ज्ञानवंत माणसं, बुद्धिमान माणसं. गिरी महाराज कशाचा किस्मी गेली बिला. हा, पण देखणी माणसं गेली. हा, जीवनामध्ये मरावे परी कीर्ती. लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रात्री साडेबारा वाजता रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला. अनेक लोक मरण पावली. रात्री दोनला दिल्लीला दिल्लीला पंतप्रधान पंडित नेहरूंना त्यांनी राजीनामा पाठवला, रेल्वे सांभाळायचा मी लायकीचा नाही म्हणून. आणि आता ही अनेकदा तुरुंगात जाते, तिथून बाहेर येते ती काय नाही काय सासरवाडला गेलतात होई काय वाटत. हा वारकरी थोडा चूक केला त्याच्या मनाला बरं वाटत नाही माहिती. हा देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगाच्या ठिकाणी भाव आहे. आणि म्हणून प्रस्तुत अभंग तुकोबारायांचा मागणीपर अभंग आहे. हा तुकोबारायांचा मागणीपर उद्या काल आहे ना, मागणे ते मागो देवा. हा मी वय झालं व लय नकरा करू वाटते. हा गोड आहे आवाज, गोड आहे बघा, आवाज टिकवा, लक्षात आलं का? आवाज गोड आहे, टाळी वाजवा त्यांच्याबद्दल. हो साधं गणित आहे. लहान मुलाच्या मोबाईलमध्ये एक गाणं आहे बघा, एकोणीसशे पंचेचाळीस शेहेचाळीस नन्हा मुन्ना रही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना
रही हो, देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हो, देश का सिपाही हो, जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
प्रिय मला ये इथली माती, प्रिय मला ये इथले पर, प्रिय मला ये सुभाष भाऊ, प्रिय मला ये महात्मा गांधी. जय हिंद जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद.
नन्हा मुन्ना राही हो, देश का सिपाही हो, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद.
नन्हा मुन्ना जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
जय हिंद जय.
भारत माता की
जय.
कोण का कीर्तनकार आणे ना, तुम्ही किती का पैसे देऊ ना, पण त्याच्या कानात कीर्तनाच्या आधी सांगा आमचं बाबळगाव आडवळणी आहे, इथं वातावरण तयार करा. काय मी तुम्हाला पैसे दिले नाही, तुम्हीच देणार आहो मला. हा.